नमस्कार अजित पवार गटातील बावीस आमदार साहेबांच्या संपर्कात आहे असं शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार म्हणाले आहे आहे लोकसभा झाल्यानंतर दादांचा पक्ष राहील का असा एक प्रश्न आता सामान्य लोकांना पडलेला आहे कारण तिकीट त्यांना मिळणार होते चार मिळाले चार मध्ये दोन नातेवाईक आहेत आणि एक इम्पोर्ट केलेला नेता त्यांना उभा करावा लागला म्हणजे आताच खासदारकीला त्यांच्या तिकीटवर कोणाला उभा राहायची इच्छा नव्हती आणि लोकसभेच निकाल लागल्यानंतर झिरो त्यांना असा निकाल तिथे लागणार आहे आणि मग त्यानंतर त्यांच्या बरोबर असणारे बरोबर न राहता भाजप बरोबर जाणार आहेत त्यांच्याबरोबर काही चार पाच आमदार सुद्धा असे बारा लोक हे बीजेपीत जातील एकवीस बावीस लोक हे आमच्या चर्चेत आहेत साहेबांच्या चर्चेत आहेत आणि त्याच्यात पण अभ्यास करून साहेब योग्य असा निर्णय घेतील मग जर बावीस इकडे आले नाहीतर तर त्यातले काही जण इथे आले बारा तिकडे गेले त्यांच्याकडे किती राहिले आणि मग आमदारकीचा प्रश्नच राहतो लोकांना मग तुम्ही नाही पदाधिकाऱ्यांना शंभर टक्के आपण माघारी घेणार नाही पण काही आमदारांना मुद्दा म्हणून काही अडचणी व्यक्तिगत लेवलला आणून त्यांना तिकडे घेतले होते पण ते आमदार सुरुवातीपासून साहेबांच्या संपर्कात आहे आणि संपर्कात असताना आजपर्यंत एक सुद्धा वक्तव्य हे साहेबांच्या विरोधात नाहीतर पार्टीच्या विरोधात त्यांनी केलेलं आम्ही तरी बघितलेलं नाही अशा लोकांना